Audio Jungle.
मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे, पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर पंधरा हजाराहून अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात.
ये पकड. पुढे अजून ये पुढं. हां बस.
त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्याकारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारे वगैरे असेच टाकून मोकळे होतात.
ये पुढं अजून.
त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर आधी अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्याकारणानं मनस्ताप व्हायचा. आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत, म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते. त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहे त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज हे पाचशे पंचेचाळीस स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे पन्नास लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरक ही विद्युत दाहिनीची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
गुड्डा इकडे सरकू नको.